अकोला जिल्ह्यातील पातूर नंदापूर येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, ग्रामविकास विद्यालय, ग्रामपंचायत कार्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनखास व सरस्वती विद्या मंदिर येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनानिमित्त बालक दिन व आजी आजोबा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. नातवंडाला शिक्षण कसे द्यावे व नातवंडाने आजी आजोबासोबत कसे वागावे या संदर्भात रुपालीताई उभे यांनी उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी नातवंडासोबत आजी आजोबाला संगीत खुर्ची खेळण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात आजी आजोबांनी सुद्धा आपल्या नातवंडांसोबत खूप धमाल केली. महात्मा ज्योतिबा फुले सभागृह माळीपुरा येथे सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना आदरांजली वाहिली. या प्रसंगी माळीपुरा येथील संपूर्ण समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये सावित्रीच्या लेकींनी मोठ्या उत्साहात सहभाग घेऊन सावित्रीबाईंना अभिवादन केले. MCN news मराठीकरिता विकास ठाकरे, पातूर नंदापूर, अकोला.